जिंदाबाद. मी अविनाश पाटील. मी अंधश्रद्धा निर्मूलनाच्या आणि विवेकवादी चळवळीतला कार्यकर्ता. मी स्वतःला भारतीय विवेकवादी असं म्हणतो आणि अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन, दैनंदिन जीवनातलं विज्ञान यासोबत भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारा समाज घडावा यासाठी जे काही करायला पाहिजे ते करण्याचा प्रयत्न माझ्या परीने गेली 4 दशकं करतोय. मी पूर्णवेळ सामाजिक कामात आहे, सिव्हिल इंजिनियर आहे बाय एज्युकेशन, पण 1996पासून मी पूर्णपणे सामाजिक कामात असतो. आत्ता जो आपण ज्या विषयावर आणि ज्या माध्यमातून या ठिकाणी बोलायला एकत्र आलो आहे त्यामध्ये व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच असा फोरम आम्ही गेली 2017पासून सुरू केलेला आहे आणि त्या फोरमच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रात जे व्यसनाच्या प्रश्नावर काम करणारे वेगवेगळ्या क्षेत्रातले कार्यकर्ते, ज्यामध्ये व्यसनविरोधी प्रचार प्रसार प्रबोधन करणारे, व्यसन बंदीसाठी काम करणारे, व्यसन उपचाराचं काम करणारे आणि
म्हणजे उजवं पण म्हणजे म्हणणं एकच आहे. म्हणजे म्हणणं एकच.
व्यसनाच्या विरोधी कायदे, धोरण आणि योजनांसाठी काम, असे चारही क्षेत्रातल्या लोकांना आम्ही एकत्र करून त्यांच्या माध्यमातनं
माईक चालू आहे का? हा माईक चालू.
आम्ही एकत्र होऊन व्यसनाचा प्रश्न हा राजकीय अजेंड्यावर आणण्याचा प्रयत्न करतोय. कारण व्यसनविषयक राजकीय भूमिका ही व्यसन विरोधी आहे नाही, व्यसन विरोधी नाही, व्यसन समर्थक आहे असं आमचं म्हणणं आहे आणि तसा आरोप आहे. म्हणजे त्यामध्ये कुठलं राजकीय पक्ष, त्याची विचारधारा काय, त्यामध्ये सत्तेत कोण आहे, विरोधात कोण आहे, याची चर्चेमध्ये मी जात नाही. पण व्यसन विरोधी असायला पाहिजे, जे भारतीय संविधानाच्या 47व्या कलमानुसार राज्य सरकार, स्टेटची जबाबदारी आहे की व्यसन विरोधी अशी भूमिका भारतीय संविधानाच्या माध्यमातून तयार झालेल्या राज्य संस्थेने म्हणजे स्टेटने, म्हणजे सरकारने आणि सरकारचा घटक असणाऱ्या प्रशासनाने पण घेतली पाहिजे. प्रत्यक्षात आपल्या राज्यकर्त्यांनी आतापर्यंत व्यसनवर्धक भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आपले राज्यकर्ते व्यसन भारतीय संविधानाला अभिप्रेत 47व्या तरतुदीनुसार त्याच्या विरोधात वागणारी आहेत आणि ते अर्थाने ते संविधान द्रोही आहेत असा आमचा आरोप आहे. मग हे बदलायचं असेल तर त्याच्यासाठी लोकांचा दबाव आणि लोकांचं समर्थन उभं राहणं आवश्यक आहे. लोकांमधलं जाणीव जागृती पण करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही 2017 पासून व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच सुरू केला, ज्यामध्ये या चारही क्षेत्रातल्या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न आहे आणि अशा 100पेक्षा जास्त संघटना संस्थांच्या सहभागाने आम्ही व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच चालवतो, ज्यामध्ये उपचाराचं काम करणाऱ्यांचं आयडॉल म्हणून ज्यांना म्हटलं जातं भारतामध्ये ते डॉक्टर अनिल अवचट, अनिता अवचटांनी सुरू केलेलं पुण्याजवळचं व्यसनमुक्ती केंद्र ज्याचं नाव मुक्तांगण, त्यांच्यापासून तर इकडं दुसरं टोक आपल्या महाराष्ट्राचं असणाऱ्या गडचिरोलीमध्ये काम करणारे महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री राहिलेले डॉक्टर अभय बंगांचं सर्च या संस्थेमार्फत चालवलं जाणारं मुक्तीपथ नावाचा प्रकल्प इथपर्यंत, आणि याशिवाय बंदीसाठी काम करणारे, उपचाराचं काम करणारे असे अनेक शेकडोनी लोक महाराष्ट्रात आहेत. त्या सगळ्यांना एकत्र करून त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत आणि त्याच्याबद्दलचे जे काही धोरणं बदलायला पाहिजे, कायदे केले पाहिजे, योजना झाले पाहिजे, याच्यासाठी जरा आमचा प्रयत्न आहे. आणि हा विषय जोपर्यंत राजकीय अजेंड्यावर येत नाही तोपर्यंत हे होणार नाही, याच्याबद्दल आम्ही आग्रही आहोत. म्हणून गेल्या 2017 पासून आत्तापर्यंत जी जी विधिमंडळाची अधिवेशनं झाली, मग ती मुंबईत असो नागपूरला असो, त्या ठिकाणी आम्ही येऊन आमचं म्हणणं मांडण्याचं काम निदर्शनं सत्याग्रहाच्या मार्फत करत आलो आहे. यावर्षी नागपूरमधलं हिवाळी अधिवेशन 8 ते 19 डिसेंबर असं नियोजित असताना देखील महाराष्ट्राच्या सरकारने निवडणुकीच्या जे काही नगरपालिका नगरपरिषदांच्या निकालांचं कारण पुढे करून अधिवेशनाचा कालावधी एक आठवडा थेट कमी करून टाकला. 8 ते 14 डिसेंबर म्हणजे कालपर्यंतच होतं. त्यामुळे आम्ही जे 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबरला अधिवेशनामध्ये निदर्शनं आयोजित करायचं ठरवलं होतं ते आम्हाला रहित करावं लागलं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला इथं बोलवलं नाही आम्ही, पण मी माझा नियोजित दौरा होता 10 तारखेपासून विदर्भातला, त्याप्रमाणे मी आलो. म्हटलं आपल्याशी हे बोललं पाहिजे की काय पद्धतीची गलचेपी राज्य संस्था सामाजिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आणि आवाज उठवणाऱ्या संघटना संस्थांची करते आहे. How state behave unconstitutional. जी जबाबदारी आहे संविधानिक की तुम्ही अधिवेशन घ्या, लोकप्रतिनिधींना त्यांचे प्रश्न, म्हणजे आता मी हे तपशिलात जात नाही, तुम्ही आज बातम्या लावल्या आहेत अनेकांनी माध्यमांनी किंवा अजून हो त्याच्यावर लिहिलं जाईल की अधिवेशनात विदर्भासाठी काय झालं, हा एक बिग क्वेश्चन आहे. काय चर्चा झाली विदर्भातल्या किती लोक, म्हणजे हे ऑडिट व्हायला पाहिजे की विदर्भातल्या किती लोकप्रतिनिधींनी, पक्ष सोडून द्या हो, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एकदा निवडून आले की तुम्ही पूर्ण राज्याला रिप्रेझेंट करण्याचा अधिकार तुम्हाला मिळतो. तुम्ही विदर्भाचं अधिवेशन जे होतं विदर्भामध्ये नागपूरला, ते केवळ आणि केवळ महाराष्ट्र संयुक्तपणे तयार होताना विदर्भ नागपूर सकट जो महाराष्ट्रात सामील झाला त्याच्यामध्ये ज्या अटी त्यावेळच्या कराराचा भाग म्हणून झाल्या होत्या त्यामध्ये हिवाळी एक अधिवेशन नागपूरला व्हावं असं असताना त्याला किती न्याय दिला जातो आणि विदर्भाला किती चर्चा होते आणि आपले लोकप्रतिनिधी किती करंटे आहेत, अंडरलाईन शब्द करंटे, डिफेमेशन झालं तरी चालेल, की ते आपल्या प्रश्नाला, आपल्या भागातल्या लोकांच्या प्रश्नाला तिथं वाचा फोडतात की नाही. व्यसनाचा प्रश्न हा असाच दुर्लक्षित प्रश्न आहे, किंबहुना व्यसनाच्या प्रचारा प्रसारामुळे, विक्रीमुळे आम्हाला महसूल मिळतो, अशा स्वरूपाची लोकशाहीमधली एक नवीन अंधश्रद्धा आपल्या इथल्या ब्युरोक्रेसीने, प्रशासनातल्या लोकांनी आणि राज्यकर्त्या लोकप्रतिनिधींनी निर्माण केलेली आहे आणि त्या बागुलबुव्याच्या पोटी ते व्यसनाला मुक्त परवाना देत आहे. म्हणजे तुम्ही पैसे घेऊन या थैलीवरून, काय 5 लाख रुपये, 50 लाख रुपये, आणि व्यसनाचं कुठलंही दुकान घेऊन जा, बिअर बार, शॉपी, आणि अशा पद्धतीचा धंदा राज्य सरकार आणि केंद्र सरकारने तिकडे मांडलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला नशामुक्त भारत म्हणून केंद्र सरकार करतंय, ज्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त ड्रग्सच्या विषयावर बोलतंय, पण तंबाखूजन्य व्यसनांमुळे आणि अल्कोहोलजन्य व्यसनांमुळे जी बर्बादी होते देशाची आणि देशातल्या प्रामुख्याने कुमार युवा पिढीची, त्याच्याबद्दल चकार शब्द आपले पंतप्रधान किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पण भूमिका घ्यायला तयार नाही. आणि आमचं म्हणणं तेच आहे की केवळ ड्रग्सबद्दल बोलू नका, तर व्यसनाचे इतके विविध प्रकार आहे आणि त्यामध्ये सगळ्यात खोलवर गेलेला व्यसनाचा प्रकार आहे अल्कोहोलजन्य व्यसन, म्हणजे दारू, मग सर्व प्रकारच्या दारू. तर त्याच्याबद्दलचं धोरण तर अतिशय विपरीत आहे. आपल्याकडचे व्यसनमुक्तीचा विभाग विषय ज्या सामाजिक न्याय मंत्रालयाच्या अंतर्गत येतो, त्या सामाजिक न्याय मंत्रालयाची आत्तापर्यंत जे काही कारकीर्द राहिली त्याच्यामध्ये त्यांच्याकडे जो व्यसनातनं अबकारीचा महसूल येतो राज्य सरकारकडे, उत्पादन शुल्ककडे, त्या उत्पादन शुल्कमधलं 10% महसुलाचा खर्च व्यसन मुक्तीसाठी, व्यसन उपचारासाठी, व्यसनविरोधी प्रचार प्रसार करायला पाहिजे असं धोरणात्मक आहे, जे 2011ला व्यसनमुक्तीचं धोरण महाराष्ट्र सरकारने स्वीकारलं, जे करण्यामध्ये त्यावेळेला Anna Hazare, doctor Anil Avachat, doctor Abhay Bang, doctor Narendra Dabholkar, advocate Vasudha Sardar त्यांच्यासारखे अनुभवी माणसं आणि आमच्यासारखे सहकारी होते. नशाबंदी मंडळ होतं महाराष्ट्राचं. त्या व्यसनमुक्ती धोरण 2011ला स्वीकारल्यानंतर देखील आत्ता आज तागायत गेल्या 14-15 वर्षात त्याच्याविषयीचं कुठलंही बजेटरी प्रोव्हिजन सरकारने केलेलं नाही, त्याच्याविषयी कुठलीही राज्यस्तरीय यंत्रणा विकसित केलेली नाही, त्याच्याबद्दलचे अधिकार, त्याचं नोटिफिकेशन, त्याच्याविषयीचं कुठल्याही स्वरूपाच्या कमिट्या फॉर्म केल्या नाहीत. हे करावं हे सातत्याने गेले 2017 पासून 15 पासून आम्ही बोलतोय, त्याबद्दलचं लिहितोय आणि त्याचप्रमाणे असं निवेदन आत्ता आम्ही आपल्याला दिलंय, जे मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलंय. महाराष्ट्रात आता सर्व जिल्ह्यांमध्ये इथं आम्ही निदर्शनाला महाराष्ट्रातले कार्यकर्ते येऊ शकले नाही, म्हणून असं ठरवलं की आपापल्या भागातल्या लोकप्रतिनिधींना अधिवेशन संपून ते आल्यानंतर त्यांना शिष्टमंडळाचं द्यायचंय आणि आपापल्या भागातनं मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकारी तहसीलदारांच्या माध्यमातून ते मुख्यमंत्र्यांना पाठवायचं आहे. त्यामुळे हे एका बाजूला आहे. त्याच्यामधल्या मागण्या जर पाहिल्यात आपण त्या सगळ्या अतिशय गंभीर आणि समाजाला व्यसनाच्या गर्तेत नेण्याच्या कारणामुळे भूमिका घ्यायला सरकारना आवश्यक आहे अशा आहेत. त्या सगळ्या मागण्यांमध्ये मी 2011चं धोरणाचं बोललो, त्यानंतर व्यसनमुक्तीच्या संदर्भात बंदी महाराष्ट्रात दारूला आणली पाहिजे, जसं गुजरात आणि बिहारमध्ये आहे. त्याच्यावर लगेच समोरून उत्तर प्रश्न विचारतात की दारूबंदी असलेल्या जिल्ह्यांमध्ये अवैध दारू सहज उपलब्ध आहे, होम डिलिव्हरीपर्यंत उपलब्ध आहे गुजरातमध्ये, पण त्याच्यामुळे बाकीचे जे सहज बंदीमुळे सहज उपलब्ध नसणाऱ्या व्यसनामुळे नवीन व्यसनी निर्माण होत नाही, हा बंदीचा सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट की बिहारमधल्या आणि गुजरातमधल्या दारूबंदीचे रिपोर्ट्स आपण बघा, लॉ अँड ऑर्डर सिच्युएशनच्या बद्दल, डोमेस्टिक व्हायलन्सबद्दल, ॲक्सिडेंट्सबद्दल आणि हेल्थ अँड एज्युकेशनच्या क्षेत्रातलं त्याच्याबद्दलचं जे काही अपग्रेडेशन झालं त्याच्याबद्दल, याचा अर्थ की बंदीमुळे निश्चितपणे व्यसनाला प्रतिबंध होतो. अवैध बंदी असताना अवैध गुटखा आहे आपल्याकडे महाराष्ट्रात, किंवा दारूबंदी असताना वर्ध्यामध्ये आणि चंद्रपूरमध्ये लोकांच्या माग तेव्हा देखील उपलब्ध असतं. हे जे कारणं सांगितलं हे फेल्युअर कोणाचं आहे? दारूबंदीची मागणी करणाऱ्यांचं नाही, तर त्याची जबाबदारी असलेल्या प्रशासनाचं फेल्युअर आहे आणि त्या प्रशासनाच्या सोबत ज्यांचे हितसंबंध आहेत त्या सगळ्यांचं याच्याबद्दलचं फेल्युअर आहे. म्हणून गुजरात आणि बिहारच्या धर्तीवर दारूबंदी महाराष्ट्रात केली पाहिजे अशी मागणी आहे. नशामुक्त भारतच्या धर्तीवर व्यसनमुक्त महाराष्ट्र ही अभियान महाराष्ट्रात राबवलं पाहिजे. दारू गुटखा याच्या बंदीबद्दलचं धोरणाचा पुनर्विचार करायला पाहिजे. म्हणजे मी जे म्हटलं एक्झिक्युशनमध्ये फॅलसी आहे प्रशासनाची, अवैध मिळतंय याला जबाबदार असणाऱ्यांना पनिशेबल अशा स्वरूपाची तरतूद करायची गरज आहे. तुमच्या जिल्ह्यातल्या लॉ अँड ऑर्डरच्या मध्ये व्यसन अवैधपणे मिळणं हे तुमचं फेल्युअर तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशनचं, त्यांना त्याच्यासाठी जबाबदार धरा, त्यांना इन्क्रिमेंट देऊ नका, त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड त्याच्याबद्दलचं नोंद करा, त्यांच्याकडनं ते या गोष्टी वसूल, असं व्हायची गरज आहे. अकाउंटेबिलिटीची गरज आहे आपल्याला. प्रशासनातल्या जबाबदार लोकांचं अकाउंटेबिलिटी, त्यांचं उत्तरदायित्व निश्चित करण्याची गरज आहे. तेव्हा मग कसं व्यसनबंदीचं इम्प्लिमेंटेशन होतं की नाही बघा. महाराष्ट्रात आज दारूबंदीच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याची गरज आहे. तो जुना कायदा आहे, ज्याच्या मुंबई लिकरच्या बद्दलचा कायदा होता, तो नंतर महाराष्ट्र दारूबंदी कायदा म्हणून आला, पण त्याच्यामध्ये बऱ्याच पळवाटा आहेत आणि त्याच्यावर मलमपट्टीचं काम म्हणून महाराष्ट्रामध्ये अवैध दारूला प्रतिबंध करण्यासाठी आपल्याकडे ग्रामसुरक्षा दल निर्माण केले गेले, पण त्या ग्रामसुरक्षा दलाला कुठलेही अधिकार दिले गेले नाही. त्यांनी फक्त नोंद करावी, त्यांना दिसली कुठं अवैध दारूच, त्यांना अधिकारच नाही तर त्यांची शेवटी त्यांचं जे पोलीस पाटील आणि तिथला पोलीस स्टेशन आणि तालुका आणि जिल्हा पोलीस यांच्यावरती जबाबदारी जाते, तर त्या ग्राम सुरक्षा दलाला अधिकार दिले पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यामुळे अवैध दारू निर्मिती, वितरण, विक्री या सगळ्यावर त्यातनं नियंत्रण व्हायला आम्ही 4 जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्राच्या दाखल केल्या. कशासाठी? चंद्रपूर जिल्ह्यातली दारूबंदी जी लोकांच्या आंदोलनातनं पारोमिता गोस्वामी असो, इतर जे काही अभय बंग असो, वामनराव चटप असो, देवाजी तोफा असो किंवा तुकडोजी महाराजांचं जे आहे त्या मंडळाच्या मार्फत असो, यांनी सक्रियपणे संघर्ष करून मागणी करून महिलांच्या आंदोलनात ती दारूबंदी झाली होती. 2014 ते 19 फडणवीसांचं मुख्यमंत्रीपदाचा पहिला कार्यकाळ असताना, पण ती नंतर उठवली गेली. काही राजकीय लोकांनी आपल्या स्वार्था आणि राजकीय हितसंबंधांपोटी ती बंदी उठवली नंतर, तर त्याला आम्ही चॅलेंज केलं, त्याबद्दल लोकांचे म्हणणं ऐकून घ्या असं म्हटलं. आणि त्यावेळेला नेमका कोरोना काळ होता आणि त्या कोरोना काळात जबरदस्तीने सरकारमधल्या त्यावेळच्या महाविकास आघाडीतल्या सरकारमधल्या लोकांनी त्याविषयी कमिटी फक्त एक नेमली प्रधान सचिवांची आणि त्याच्याकडे हरकती मागवल्या, त्यामुळे जनरेटा जनउठाव होऊ शकला नाही. पण त्या कमिटीकडे हरकती देऊन देखील त्याचा कुठलाही फरक नाही पडला आणि सरकारमधल्या बसलेल्या लोकांनी त्यांच्या आर्थिक हितसंबंधातनं निवडणुकीमध्येच त्यावेळेला प्रचार केला होता की मला निवडून दिलं तर मी दारूबंदी उठवतो, अशी सुपारी घेऊन त्यांनी दारूबंदी चंद्रपूर जिल्ह्याची उठवलेली आहे. त्यामुळे ह्या पापाला जे जबाबदार आहेत त्यांना देखील विचारलं पाहिजे, जाब विचारायची गरज आहे. ती दारूबंदी परत लागू करावी, कारण ती लागू करताना लोकांची मागणी होती, महिलांची मागणी होती, त्यामुळे ती दारूबंदी तुम्हाला असं एका निर्णयाने फटक्यात उठवता येणार नाही, अशी मागणी आम्ही 4 जनहित याचिका, एक जनहित याचिका डॉक्टर अभय बंगांच्या पुढाकारात झाली आहे, दुसरी जनहित याचिका डॉक्टर या वसुधाताई सरदार जे आहेत पुण्यातल्या त्यांच्यामार्फत झाली आहे, एक वर्षा विद्या विलास नशाबंदी मंडळाच्या मुंबईतल्या त्यांच्यामार्फत, एक मी पुढाकाराने केली. अशा चारही जनहित याचिका माजी न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात केल्या आहे. त्या मुंबई उच्च न्यायालयाकडनं त्या आता नागपूर खंडपीठाकडे वर्ग करून 1.5 ते 2 वर्ष झाली, पण त्याची एकही सुनावणी अजून नागपूर उच्च न्यायालयाने केली नाही. म्हणून मी आवाहन करतो आपल्या मार्फत न्यायालयाला देखील, व्यसन हा विषय जनतेचा आहे, महिलांचा आहे, त्यातली सगळ्यात सफरर महिला आहे, त्यामुळे या सुनावणी आपण लावावी आणि याच्यावर सरकारला उत्तरदायित्व ठरवावं असं आवाहन या निमित्ताने मी करेल. महाराष्ट्रात धान्यापासून दारूबंदी करण्याचे पूर्वी जे निर्णय झाले तसे 7 कारखाने आजही चालू आहेत. आमचं म्हणणं आहे धान्य हे दारू बनवण्यासाठी नाही, लोकांना पोटात जाण्यासाठी आहे, त्यामुळे धान्यापासून दारू बनवण्याचा निर्णय रद्द करायला पाहिजे. आणि यासोबत आपल्याकडे मागे 2 सर्क्युलर उत्पादन शुल्क मंत्री असताना मुनगंटीवारांनी काढले होते. त्यामध्ये एक सर्क्युलर होतं, देशी दारूची परवानाधारक जी दुकान आहे ती सकाळी 10 वाजेपासून उघडून संध्याकाळी 6 पर्यंत असायची. तर त्यांनी एक परिपत्रक काढलं की ते सकाळी 8 वाजेपासून उघडावी, रात्री 8 वाजेपर्यंत चालवावी. आम्ही त्यांना विचारलं होतं मुंबईत अधिवेशनाच्या वेळेला धरणं करून शिष्टमंडळ असं गेल्यावर की कुठले दारुड्यांचं शिष्टमंडळ तुमच्याकडे ही मागणी करायला आलं होतं की 10 नाही सकाळी 7 पासून सुरू करा, आमची गरज आहे. म्हणजे का रोजाला जाण्याच्या आधीच दारू पिऊन जाऊ म्हणजे रोजावर काम पण नाही करता येणार. अशा पद्धतीचं व्यसनवर्धक नीती सरकारकडनं राबवली जाते आहे. दुसरं त्यावेळेला असं सर्क्युलर त्यांनी काढलं की विदेशी दारूवरचा 300% कर कमी करून 150% करायचा. का? तर विदेशी दारू महाराष्ट्रात महाग आहे आणि इतर आजूबाजूच्या राज्यांमध्ये स्वस्त आहे, तिचा टॅक्स कमी आहे, म्हणून आपल्या महाराष्ट्राला मिळणारा त्यातला महसूल कमी होतो, म्हणून तो मिळावा म्हणून 300% 150% केलं. म्हणजे याचा अर्थ तुम्ही दारू पाजण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करताय. सरकार पुरस्कृत लॉकडाऊनच्या काळात दारूची दुकानं बंद होती. सगळ्यात आधी काय उघडलंय? मंदिरं देवस्थानं नाही उघडलेली, दारूची दुकानं उघडली गेली आहेत. आणि आम्ही म्हणतो त्यानंतरची सर्क्युलर्स काढा उत्पादन शुल्क विभागाची परिपत्रक GR, ज्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक जिल्ह्याला टार्गेट दिलेलं आहे, उद्दिष्ट दिलंय की एवढा महसूल मागच्या वर्षी होत होता बिफोर लॉकडाऊन, तो बुडाला, म्हणून आता लॉकडाऊन नंतर पुन्हा सुरळीत होत असताना या महसूलचं तुम्हाला टार्गेट आहे. याचा अर्थ काय की 100 रुपयाची दारू पाजली की तुम्हाला जो 10% 10 रुपये मिळतात महसूल, तर 1000 रुपयाची दारू पाजा म्हणजे 100 रुपये मिळतात. अशा पद्धतीचं उद्दिष्ट उत्पादन शुल्क विभाग परिपत्रक काढून त्या त्या जिल्ह्याला देतो. याचाच अर्थ दुसरा की ते दारू पाजण्याला प्रवृत्त करतात, दारू प्रमोट करतात आणि दारू विक्रीचं परवाने जे कोणी मागायला जातात त्या सगळ्यांना दारू परवाने मिळतात. म्हणजे गल्लीत एक नाही दोन दोन तीन तीन दुकानं आपल्याकडे दिसतात शहरी आणि ग्रामीण भागात. ढाबा संस्कृतीमध्ये पूर्वी जेवण्यासाठी प्राधान्य असायचं, आता जेवण्याच्या आधी दारू पिण्याशिवायचं प्राधान्य असतं. त्यामुळे हे सगळं हे मी हे सांगतोय ते तुम्हाला माहिती नाही असं नाही, तुम्ही माध्यमातली मंडळी हे बघताय तुमच्या सभोवताली, तुमच्यातली अनेक लोक याचे सफरर आहेत हे मी नम्रपणे सांगू इच्छितो. कारण मी 40 वर्षे सार्वजनिक जीवनात वावरतो, त्यामुळे मला माहिती आहे अनेक पत्रकार संपादक मित्र ज्येष्ठ त्यांच्याशी अनेक वेळा भेटणं बोलणं होतं. त्यामुळे सर्व असा एक घटक नाही समाजातला की जो या व्यसनामुळे बाधित नाही. आणि मला वाटतं अपवाद सोडले तर महाराष्ट्रात असं एक घर नाही की ज्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं व्यसन नाही. ते व्यसनामध्ये मी दारू तंबाखू एवढ्यापुरतं नाही म्हणत आहे किंवा ड्रग्स पण नाही, तर इतर अनेक प्रकार म्हणजे स्क्रीन ॲडिक्शन, मोबाईलचं स्क्रीन ॲडिक्शन, किंवा आपला डेस्कटॉप ऑफिसचा किंवा घरचा किंवा आपला टीव्ही स्क्रीन, हे 2-3 तासापेक्षा जास्त जर तुम्ही दिवसातनं बघत असाल तर आपण सगळे ॲडिक्ट आहोत. आणि मला वाटतं आपण सगळे ते बघतो, कामाचा भाग म्हणून बघतो. Then we are addict. आपल्या केमिकल लोच्याला सुरुवात झालेली आहे मेंदूतल्या, हे मानसशास्त्र आजचं सांगतं. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे प्रश्न निर्माण होणार आहेत किंवा किंबहुना झाले, घराघरात झालेले आहेत. त्यामुळे हे सगळ्याला आपण कसं बघणार आहोत? जेनजीचे हे प्रश्न तर जास्त गंभीर आहेत, त्यामुळे ह्याच्याकडे कसं बघणार आहोत? पुढच्या पिढीला आपण कसं कल्चर देणार आहोत, पॉलिसी देणार आहोत, माहोल देणार आहोत, हे प्रश्न आज आपल्या पुढे आहेत. म्हणून संविधानाने जी तरतूद केलेली आहे 47वा कलमानुसार, ती राज्य सरकारची भूमिका आहे, राज्य सरकारची जबाबदारी आहे की त्यांनी व्यसन विरोधी वर्तन केलं पाहिजे. त्यांनी व्यसना म्हणजे हे 2011च्या धोरणाच्या ड्राफ्टमधलं पहिलं वाक्य असं आहे की जी व्यक्ती व्यसनाच्या विरोधाची भूमिका घेईल सरकार त्याच्या पाठीशी उभे राहील, असं पहिलंच वाक्य आहे. पण वर्तनामध्ये, व्यवहारामध्ये आजच्या सरकार व्यसन विरोधी भूमिका घेणाऱ्या व्यक्तीच्या, संस्थेच्या बाजूने नाही उभं राहत, त्याच्या विरोधात उभं राहतं. उभी बाटली आडवी बाटली आपल्याकडे जे ग्रामीण भागात होतं ते महिलांच्या पुढाकाराने घडतं, कारण ज्या महिलांना या दारूचा जाच आहे, संध्याकाळी नवरा पिऊन आल्यानंतर जे घरात मारहाण होते, पोरांची आबाळ होते, घरातलं सगळं वातावरण बिघडतं, कुटुंब उद्ध्वस्ततेच्या दिशेने वाटचाल करतं, त्या घरातल्या बाईला एका टप्प्यानंतर असं वाटतं की दारू ही तिची दुश्मन आहे, सवत आहे, आणि म्हणून त्या दारूच्या विरोधात ती उभे राहते आणि गावातली वैध अवैध दारूच्या विरोधात ती एकत्रित होते, संघटित होते आणि गावात दारू नको अशी भूमिका घेऊन आंदोलन करते. काही गावांमध्ये हे उभी बाटली आडवी बाटलीचं मतदान झालं, तो कायदा देखील अजून अमेंड करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. तर प्रत्यक्षात त्याच्यानंतर ते टिकलं नाही, कारण गावातली इतर जी मंडळी इथं संबंधी असतात, दारू व्यावसायिक पासून तर राजकारणी आणि प्रशासन, हे लोक त्या बायकांच्या मागणीला शी प्रामाणिक राहत नाही. त्यामुळे हे व्यसनाचं वर्तन म्हणजे आम्ही जो एक सर्वे केलाय प्रातिनिधिक महाराष्ट्रातला, व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंचाने 12 जिल्ह्यातमधनं 125 खेड्यांमधनं गावांमधनं सर्वे केलाय. त्या सर्वेमधनं एक निष्कर्ष येतो जो आकडेवारीचा, तो जर महाराष्ट्रातल्या एकूण लोकसंख्येच्या 12, 12.5, 13 कोटीच्या लोकसंख्येच्या सोबत आणि कुटुंबांच्या संख्येच्या प्रमाणात जर ताडून पाहिला, मॅच करून, तर वर्षाला व्यसनामुळे 1.25 ते 1.5 लाख लोकांचा मृत्यू एकट्या महाराष्ट्रात घडतो. हे शेतकरी आत्महत्येच्या पेक्षा गंभीर आणि प्रचंड समस्या आहे. पण